अरे बाबा सॉरी. या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. माल तू माल तू बिचारा झाला रे ब्लॉक. मी कार्ड असतं पुरड असतं कडे त्याला. पटापट पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. एक लोक I C C वरती बघा आता आता पटापट पटापट कमेंट करा माझ्या मित्रांनो. झालं का जेवण? मी पुरणपोळी खाल्ली बुवा आज.
एक मिनिट. दोन आता पाहत आहेत. एक लाईक.
हम्म, पटापट पटापट पट कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ला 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 ला.
आघाड लाईव्ह चॅट पर्याय ने शेअर आ- थेट दोन एक आता पाहत आहेत. एक लाईक. दोन मिनिट. एक आता पाहत आहेत. एक लाईक.
लवकर या सर्वांनी पटापट.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट या सर्वांनी लाईव्ह वरती कमेंट करा.
तीन दोन आठ ला श चॅट पर्याय bottom chat filter bottom chat निवडले आहे टॉप मिस निवड रद्द यूट्यूब चॅट श लाईव्ह आघाडी दोन आता पाहत आहेत दोन लाईक आघाड लाईव्ह श चॅट पर्याय बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी कमेंट करा, लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. एक
निर्माण शेअर कॅमे माय कॅम आठ थे चार एक आता पाहत आहेत दोन लाईक आघाड लाईव्ह श चॅट पर्याय निर श लाईव्ह आघाडी एक आता पाहत आहेत दोन लाईक
काळजाचं काळ केलं तिकडंच खपवते काळ.
आघाड लाईव्ह श स्नेहल हेर नमस्कार बटन.
नमस्कार ताई, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही कुठून आहात स्नेहल ताई? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला प्रेस करा.
हम्म, वा वा वा, शिकला गड्या. बेल आयकनला प्रेस करा. हा, बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा स्नेहल ताई तुम्हाला.
हे चॅट पर्याय नि श I R cap cap श चॅट स्नेहल हेर तीन बटन.
धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला मी ओळखलं ओळखलं गोरखदादांची I D तर नाही? नाही नाही, नवीन आल्या वाटतं स्नेहल ताई आपल्या लाईव्ह वरती. तर कशा आहे स्नेहल ताई तुम्ही? सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि कमेंट करा ताई, आपण कुठून बोलतात.
समाधान पाटील जय खानदेश बटन.
जय खानदेश समाधान दादा, जय खानदेश.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन स्नेहल हेर बरोबर बटन.
हो का? मी पण म्हणून मी कन्फ्युज म्हणून मी कन्फर्म करण्यासाठी ते आहे विचारलं रे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे गीता नियंत्रक person turquoise waving person turquoise waving button.
Thank you thank you या आल्याबद्दल. लाडूबाई खाल्ली Puran poli? मी खाल्ली भो पुरणपोळी, आमटी भात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. स्नेहल हेर गोरख हेर बटन.
हो ना हो, मी तेच म्हंटल ही I D एक तर गोरखदादाची असेल
सक्रिय करण्यासाठी डबल tap.
हे गीता नियंत्रक लिक डी एन बटन.
धन्यवाद.
चॅट पर्याय नि कॅमे मा कॅ री कॅ कॅ श नि चॅट प गीता नियंत्रक जाले का जीवन बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
हा, मग काय पुरणपोळी खाल्ले. हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुला पुरणपोळी आवडते ना, बघ आता. <laughs>
समा दोन समाधान पाटील बैलपोळा सणचा हार्दिक शुभेच्छा बटन.
तुम्हाला पण बैल पोळ्या सणचा हार्दिक शुभेच्छा समाधान दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या समाधान दादा, लाईव्हला लाईक करा.
चॅट नि कॅमे माय कॅमे री ग्रीन्स री कॅ माय कॅम शे नि चॅट दोन समाधान पाटील बैलपोळा सणचा हार्दिक शुभेच्छा बटन.
तुम्हाला पण दादा.
दोन स्नेहल हेर मी गोरख हेर ए हेची बटन.
हो हो, ओळखलं ना गोरख दादा, मी ओळखलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> मी ओळखलं तुम्हाला, म्हणून मी कन्फर्म करण्यासाठी विचार.
हे गीता नियंत्रक मी मांडे खानर विकात एल बटन.
हो, तो मांडे खाणार का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझे मांडे चोडून घेऊन पळून येतो मग मी आता. थांब, तुला रडवतोच आता.
Riya Chauhan hello button.
hello Riya जी, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें.
समाधान पाटील केले बटन.
धन्यवाद भाऊ.
हे रिया चौहान का करेनी बटन.
ठीक छे, हम लाइव चलाता नहीं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> अरे,
गीता नियंत्रक विकात ॲनल बटन.
विकत आणले का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तरी पण मी घेऊन पळणार. तुला एक मांड ठेवणार नाही. इकत आणो किंवा तो तयार केलेले असो, मी ते सगळेच घेऊन पळणार आता बघ.
एस रामटेके लाईक केले बटन.
नमस्कार ताई, बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा सरला ताई तुम्हाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
तीन चॅट पर निर श कॅ कॅ ग्री आणखी ग्री कॅ कॅम शे नि चॅट गीता नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग face blue smile Geeta नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग face blue smiling face blue smiling face blue Geeta नियंत्रक जा घे फेस ब्लू smiling face blue smiling face blue smiling बटन.
आणि असे असते. तुझे मांडे मी पळणार आहे, किती का हास, पण तुझे मांडे मी घेऊन पळणार. अं, घेऊनच दाखवतो ना मग. तू का मला सोपं समजलं का बे लाडोबाई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू झोपेत असली समजा, काही कामात असली, तर तेव्हा मी मांडे घेऊन पळून जाईल.
टायगर बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा बटन.
तुम्हाला पण बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा टायगर भाऊ.
सक्रिय करण्यास रिया चौहान भोजपुरी आवेलू तोहनी के बटन.
हा, हमरा के भोजपुरी आवेला थोडा थोडा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
प्रणाम करतानी रिया जी, बहुत बहुत स्वागत बाड़े हमारे लाइव खातिर.
समाधान पाटील एक सौग म्हणत बटन.
ओके ओके दादा.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम्म, आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी आई आमची पंढरी, आमची दुनियाची दौलत सारी येतो जोडी बैलाची खिल्लारी, शिंग बैलाची टोकदार, जणू भवानी तलवार, आनंद नांदते घरी न जोडी बैलाची खिल्लारी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
निर्मा शेअर कॅप मायक्रोफोन म्यूट करा बटन.
कैसन बाड रियाजी? सब ठीक पाटे ना?
सक्रिय करण्यासाठी डबल कॅप रिटच सुरू कर.
सब ठीक बाडू ना?
ग्रीन आणि टायगर रिया च समाधान पाटील एक्स हे चॅट पर निर शेअर कॅम माय कॅप री ग् आणि स थे नऊ पाच आता पाहत आहेत सात लाईक.
लाडूबाई अ, मांडे का प्रस मध्ये लपून ठेवायला गेले ते का कपाटात?
नऊ थेट स आठ ग् री माय कॅ श चॅट हे समाधान पाटील कडक भाऊ button.
<laughs> Thank you.
स रिया चौहान लाईक कर देहनी button.
Thank you, thank you.
सक्रिय क गीता नियंत्रक सॉन्ग बोल आज ओनली बटन.
आज का आज सॉंगच बोलू बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, आज हम तुमको सनम आज वाले.
रिया चौ समाधान हे गीता नियंत्रक होय face blue smiling face blue smiling face blue smiling button.
थांब, कपाटात मांडे पळवले ना. तुझं लॉकचं पासवर्ड सांग, पासवर्ड सांग लॉकरचा कपाटाचा.
सक्रिय रिया चौहान ठीक बानी बटन.
Okay okay.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज हम तुमको सनम आज ये वादा करे.
गीता नियंत्रक face blue smiling face blue smiling face blue smiling face blue smiling button.
अरे असंच हसत राहा ग बाई तू.
Chat share cap my cap श ने चॅट गोरख आहे जेवण झाले का भाऊ बटन सूचीमध्ये आहे तीस आयटम.
हम्म. हो, झाले ना जेवण. ते स्नेहलताईची आयडी म्हणजे कोण आहे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अं, कोण आहे गोरख दादा ते? <laughs> मी ओळखलं नाही त्यांना, पण तुम्हाला त्या आयडीहून ओळखलं मी.
गीता नियंत्रक लिक करा बटन.
लाईक करा आमची लाडूबाई म्हणते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर शेअर कॅम माय कॅ री ग्री आणि सब थे अक चार आता पाहत आहेत आठ लाईक.
तुझा जन्म कधी झाला पाहिजे?
माझा का? माझा जन्म
पुढल्या महिन्यात तुला सोळा तारखेला बड्डे ना?
हे बाई सोळा तारखेला नाही बाई, दोन तारखेला आहे मग बड्डे.
दोन
हा मग काय.
पण चॉकलेट वाटून.
अगं बाई चॉकलेटच वाटू आपण.
अक सहा आता पाहत आहेत आठ लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. अरे त्या कम्युनिटी पोस्टला फोटो कोणते लागले का बघ ग लाडूबाई एकदा.
अक थेट स आणि री कॅ माय श नि चॅट गीता नियंत्रक face blue smiling face blue smiling.
असंच हसत राय.
Geeta नियंत्रक लिक करा री बटन.
लाईक करा रे आपली लाडूबाई म्हणते.
सक्रिय करणे समा हे समाधान पाटील भाभी आली का बटन.
नाही हो दादा, कोणीच नाही आलं.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
काकू वैसे देईल बोललाय ना.
त्या माणसाची मजा घेतली होती समाधान दादा.
हा.
माझं लग्नच झालेलं नाही समाधान दादा.
हे गोरख आहे माझ्या मिसेचा मोबाईल होता तो बटन.
जेवण करून राहिल्या.
अ, चांगलंय गड्या तेच ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही वहिनीचा मोबाईल घेतला त्यामुळं मी कन्फ्यूज झालो. त्या वहिनीच्या आयडीना सबस्क्राईब करा. <laughs> हा तुमचाच नंबर आहे ना स्वतः मी व्हॉट्सअपला.
हॅपी बर्थडे आतापासूनच.
हो हो जाय.
तीन चॅट शेअर कर निर चॅट तीन बटन चॅट तीन गीता नियंत्रक मी पहिला कम्युनिटी बटन सक चॅट निर शेअर कॅ माय कॅ रि आ
अगं जाय ना ग बाई. ओके ओके बघितला ना? ओके.
मम्मी.
स थेट चार आता पाहत आहेत आठ लाईक बा थेट आणि री कॅ माय कॅ शेअर नि चॅट तीन गोरख आहेत तू मला फोटो टाकले आहे बटन गीता नियंत्रक बेल ए H E button message message पुनरा message
हो हो बर. Okay okay thank you. समाधान दादा त्या माणसाने.
मेसेज पुन गोरख आहे लाईव्ह संपल्यावर फोन करा.
ओके ओके दादा.
स गीता नियंत्रक मी पहिला कॉमनेट तीन ब गोरख आहेत माझ्या मिसेचा मोबाईल ती गीता मेस गोरख दाख लप गीता नियंत्रक बेल ए गोरख आहेत तू मला फोटो टाकले आहे तीन गीता नियंत्रक लिक करा बटन गीता नियंत्रक सर्व एस बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो हो. लाईक करा म्हणतात. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या लाडूबाई म्हणतात तर सबस्क्राईब करून घ्या भावानो चॅनलला. आपले दोनशे झाले पाहिजे बुवा आज. <laughs> एखाद्या तरी अनफॉलो नका करू रे दाद्यावर रात्यातून. तुम्ही माझे सर्व मित्र आहे, पण तुम्ही माझ्याशी चांगले आहे ऐक वागले ना, एखाद्याला चांगलं गोड गोड बोलले तर तुमच्याशी पण लोक प्रेमाने गोड बोलतील रे भाऊ.
गीता नियंत्रक Sagar N H I L A का बटन चॅट प निर श कॅ माय कॅ ग आणि स थेट चार आता पाहत आहेत आठ लाईक.
नाही ना, सागर नाही आला. सागर से गहरा है प्यार. हम्म, हम्म, हम्म. आम्ही पण बोलू गोरख दादा आमच्या वहिनीला, चालेल ना?
चौथे आठ ग कॅ माय कॅ श नि च समाधान पाटील खानदेशी गान बोल बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो गेला असेल पुरणाची पोळी खायला. डोंगर ही देखत ने बायको नाचे राणी मन नाचे राणी माझे नाचे राणी देखत ने धने माझे बा नाचे राणी माझे डोलेवानी माझे नाच डोंगर हिरवागार बाई तुझ डोंगर हिरवागार ना रथ काही चालना चालना वन निगडले पैठणी लेवानी से लेवानी से मनी अंबा माताले रथ काही चालना चालना वन निगडले.
हे अदिती अंडरस्कोर तुमचा चेहरा चांगला नाही दिसत बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का ग बाई, लाईट नाही का थोडी? लाईट नाही आहे.
पर्याय निर्म शेअर कॅप माय कॅमे री ग्री आणि सब थेट पण सहा आता पाहत आहेत आठ लाईक.
लाईट नाही आदिती. लाईक करा सर्वांनी लाईव्हला. सहा लोक आहे शिशीवरती. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा.
पैठणी लेवानी से.
पन सहा आता पाहत आहेत आठ लाईक प थे सम आठ री कॅप माय कॅम शे नि चॅट गीता नियंत्रक आडटी लॅन करीचे का टूल बटन सूचीमध्ये आहे.
हम्म. अरे बापा.
तीन गोरख आहे. दादा उजेडात बसा बटन.
ओके ओके, नाही ग बाई, ती बरोबर बोलली.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
तिला चेहऱ्याने दिसाल ना, असं नको बनवू. चांगली आहे ती का आणि कोण मला तंग कधीच केलं नाही बिचारीना.
तीन गीता नियंत्रक आडटी लॅन करीचे का टूल गीता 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 नियंत्रक चेहरा पाशी के वाय बी बटन.
<laughs> बाई बाई बाई. हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> जाऊ दे जाऊ दे. ते कोणाला अंधारचं नाही दिसत, कोणाला नवीन लोकायला वाटतं ते कसं आहे.
गीता नियंत्रक आडटी एन I T बोल बटन.
हो.
वैभव हाय बटन.
हाय वैभव दादा, खूप खूप स्वागत माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय साठी डबल टॅप. चॅट निर चॅट वैभव कसे आहात दादा बटन सूचीमध्ये आहे पन्नास आयटम.
मी ठीक आहे. आता आता जमलं का बघ बरोबर लाडूबाई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गोरख दादा बघा बरं. लाईट बंद करेल कारण की ना किडे डोळ्यावर फनका मारते माझ्या डोळ्यात.
वैभव वैभव आणखी टू ग्री माय कॅ चॅट तीन वैभव गीताताई हाय बटन.
गीताताई आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले वैभव दादा म्हणतात. अरे वा, तुझी मेमरी लय शार्प आहे यार लाडूबाई, मानावं लागेल राव.
आईचं आधार कार्ड
असेल आपल्या फाईलमध्ये कोण रे?
लागतो.
तीन गोरख आहे नाही हो बटन.
दादा ते लाईटचं कामी कुठेतरी असेल, फोन लावून विचारलं ना मग मम्मी कुठे ठेवेल तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गीता नियंत्रक I M G चेहरा पाशी K Y B face red droopy eyes face red droopy eyes button.
हो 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 बरं, रडू नको. राग आला रे.
Gopinath Pasalkar light लावा बटन.
लाईट लावू का? बरं बरं दादा, लाव रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लावून काय
चार आणि दिसू ना.
काय
वैभव गीताताई एवढा राग face blue smiling face blue smiling face blue smiling button.
अरे ते काय झालं, त्या त्या चार आणि दिसत ते गौरव दादा, लाईटचा पण प्रॉब्लेम आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थांबा थांबा थांबा, हो हो, मोबाईल वर करतो आता.
तीन गीता नियंत्रक विभव दादा बटन.
वैभव दादा.
चॅट निर्माणकर्ता टूल बटन.
खरंच यार लाडूबाई, खरंच तू तुझ्यातले माया बर का खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले जेवढे युट्यूब फॅमिलीमधले लोक आहेत त्यांना खरंच माया आहे बर का. खरं ग बाई, तू आमच्या घरात पाहिजे होती गड्या खरंच तू.
शेअर निर् चॅट गीता नियंत्रक वैभव दादा की करीचे पी एन लोकनला
चावी आहे का याच्यात?
का मी
बटन. तीन वैभव कशा आहात गीताताई बटन.
कशा आहात गीताताई?
तीन गीत वैभव काय झाल दादा बटन.
काही नाही हो दादा, ते म्हणले चार दिवसात, मग तिला राग आला मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तीन. गीता नियंत्रक वैभव दादा मास्ट बटन.
वैभव दादा मस्त.
वैभव काय झाल गीताताई बटन. तीन. गोरख आहे बर दादा नंतर बोलतो बटन.
ओके गोरख दादा, काय म्हणता, करा कमेंट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर्म श माय कॅ री आणखी
हे गोरख दादा पण एक माणूस चांगला भेटला बरं का खरंच. नाशिकचे गोरख दादा आपले आणि आमचे लाडूबाई खरंच आणि वैभव दादा, जेवढे मेंबर आहे आपले जुने मेंबर नवे, तर सर्वांमुळे मी पुढं पुढं चाललो भावांनो. पण लोक काही काही ना परेशान खूप करतात बरं का.
सम आ कॅ माय कॅ शेअर निर्मा चॅट तीन.
आणि खानदेशचे समाधान दादा पाडोळा.
वैभव गीताताई लाईव्हचा डान आहे फेस गीता नियंत्रक चांगला डिस्ट एन एच I की करीचे लोकनला फेस गोरख आहे बर दादा नं वेब तीन.
हो ना.
गीता नियंत्रक वैभव दादा फेस चॅट निर्मा शे कॅम माय री आ स थे चार आता पाहत आहेत नऊ लाईक.
सागर भाऊ, वैभव दादा आणि हसते. सर्वांनी लाईक करून घ्या. गोपीनाथ दादा चॅनलला सबस्क्राईब करा. नाही मी काय करेल आता, सबस्क्राईब मोड ऑन करून द्या जाईल. हम्म. ला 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 ला.
एकोणीस चार आता पाहत आहेत नऊ लाईक.
माझ्या स माझ्या संग लग्न करायला कोण तयार होईल ग बाई? मला तर दिसत नाही, काही नाही, नोकरी नाही. लाडूबाई, कोणी नाही तयार होणार माझ्यासोबत लग्न करायला.
वीस थेट आणि ग्र कॅ माय कॅ श निर च तीन. वैभव जेवण झाल का गीताताई बटन.
जेवण झालं का गीताताई? हो बाबा, मांडे आणले बाई इकत.
सक्रिय तीन. Vaibhav face purple white. तीन. वैभव गीताताई तुम्हाला ब्लू असून काय फायदा फेस ब्लू तीन.
हो हो ना. काय झालं बरं वैभव दादा?
तीन. वैभव तीन. गीता नियंत्रक हो बरोबर सबस्क्राईब मोड लावा बटन.
हम्म.
खाली अधिक टिप्पणी चॅट निर्म शेअर निर चॅट खाली गी खा चॅट निर्म श कॅ माय रि ग्र आ स थेट तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
काय झालं वैभव दादा? लाडूबाई कोणी स्वीकारलं पाहिजे ग बाई.
वीस थेट सम आणखी ग्री री कॅम माय कॅम शे निर गीता नियंत्रक R S N H I बलचे H O I L की बटन सूचीमध्ये आहे सत्तर आयटम.
मला काय ते आता डोळ्यांनी पस्ताव येतो. हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप परेशान होतो ग बाई मी मनामध्ये. तुटलेला बोटाचा. <laughs>
चॅट निर्म श क मा र आण
ते मनात खंत वाटते लाडूबाई खरंच. लाईट गेली.
सम थेट एक दोन आता पाहत आहेत नऊ लाईक.
<laughs> हे बघितलं का लाडूबाई, तू पोरगा नाही मा भावाचा म्हणजे.
एक थेट स आणि कॅम माय कॅ श निर चॅ गीता नियंत्रक N K E Radu face purple crying face purple crying face purple crying button सूचीमध्ये आहे एकाहत्तर आयटम.
का ग खरंच मेहनत खरंच ना. तुमच्या सारखी डोळ्यावाली असली मला तिचा काहीच नको.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तिचा हुंडा नको, काहीच नको, पैसे नको. तिनं मला फक्त प्रेम द्यावं आणि स्वीकारावं बिचारीनं. मी काहीतरी करील तिच्यासाठी, प्रयत्न करील.
वैभव टेन्शन नाही घ्यायच दादा बटन.
हम्म.
तीन वैभव लाडू कोण आहे दादा बटन.
आ समजून घ्या तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
समजून घ्या, समजून घ्या. आपलं समजलेलेच.
तीन गीता नियंत्रक वैभव दादा बटन.
वैभव दादा बरोबर.
सक्रिय करण्यासाठी चॅट निर्म श कॅ माय कॅ ग्री आणि
तुम्हाला बरोबर इशारा कळाला.
स थेट ब पाच आता पाहत आहेत नऊ लाईक.
खंत वाटते मनाला हो. अहो डोळेवाले डायरेक्टच म्हणत्या मुली की याला दिसत नाही, आम्ही कसं मग सप सपोर्ट करावा म्हणजे सेवा करावी.
बा थेट सम आणखी ग्री री कॅम मायक कॅम श निर्मा च गीता नियंत्रक अजून पूजा N K K K I चंगल होणार बटन.
हो.
गीता नियंत्रक वैभव दादा मी लडू बटन.
<laughs> बरोबर.
सक्रिय करण्यासाठी चॅट प गी तीन बट वैभव जेवण झाल का गीताताई बटन.
जेवण झालं की गीताताई.
गीत गीता ने चॅट पर्याय बटन. तीन वैभव अका गीताताई बटन.
अक्का गीताताई हो मग काय लाडोबाई ती आमची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तीन च निर्माण शेअर कॅमे माय कॅमे ग्रीन आणखी स थेट तेवीस तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट सम आ ग्रीन री कॅ माय कॅ शेअर निर्माण गीता नियंत्रक लोकनला पेस लटेटे व पोरी data face blue smiling face blue smiling face blue smiling face blue smiling but Geeta नियंत्रक आज कॅलटेक चालू एहेची बटन.
हम्म. हो ना ग बाई. हम्म. हो ना तेच आहे.
सक्रिय करण्या वैभव आज काही नाही गीता ताई face blue smiling face blue smiling face blue तीन चॅट निर्मा शेअर कॅम मायक कॅमेरा ग्रीन आणि समा थेट चोवीस तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
आज काही नाही गीताताई आणि वैभव दादा हसतोय. हम्म.
चो थेट स
अशी प्रेम करण्याची पाहिजे ग बाई मग पुढं होऊन.
आणखी ग्रीन मायक्रो कॅम शेअर निर्म तीन वैभव अजून नाही चालू झालते गीता ताई फेस ब्लू.
अजून नाही चालू झाली ते गीताताई.
तीन बट वैभव आज काही नाही गीता. तीन वैभव तीन.
काय कार्यक्रम आहे रे भो?
गीता नियंत्रक वैभव दादा आमच्या केडीई चलते टेक बटन.
वैभव दादा आमच्याकडे चालते ते.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय. तीन वैभव हो का गीता ताई बटन.
हो का गीताताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वैभव दादा म्हणतात.
तीन चॅट निर्म शे कॅम मायक्रो कॅ री ग्री आणखी स थेट पंचवीस मी चार आता पाहत आहेत नो लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. बर बार बाय, भेटतो, बाय बाय.
पंच थेट पंच सहा आता पाहत आहेत नो लाईक. थेट आणखी ग्रीन री कॅ माय कॅम शेअर निर्म चॅट गीता नियंत्रक हम बटन सूचीमध्ये आहे पंच्याऐंशी आयटम.
हम. बर. अरे इथं औषध सांडेले रे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
चॅट निर्म शे कॅप माय कॅ र ग आण स थेट पण तीन आता पाहत आहेत नो लाईक.
बाय बाय सर्वांना.
थेट समाप्त. तुम ठीक टू तीन.
हम्म.